हाय मित्रांनो, आज बघा काजू आणायला गेले तर एवढ्या चिंचा पण आणल्या नाही. हे बघा, मस्त सोललानी पण आहे. चिंच पण किती मोठी मोठी आहे बघा, सोलतात आहे. हे बघा केवढी मोठी मोठी चिंच आहे. ही दाखवा ही. वा, केवढी मोठी आहे. काजू पण सुकवणार ना?
हा.
कशी फोडतात बघा. बापरे, एवढ्या फोडून काढला नाही. चिंच पण काय एक एक मोठी मोठी आहे बघा. मस्त आंबट आंबट, गोड आंबट आहे, गोड आंबट. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.